बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. दिनांक सव्वीस सप्टेंबर पासून सर्वत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सगळीकडे विविध कार्यक्रम, गरबा, दांडिया यांची धामधूम दिसून येते. सर्वच महिला वर्गामध्ये एक प्रकारचे चैतन्य पाहायला मिळतंय. नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी जपत रांका ज्वेलर्स चिंचवड यांच्या वतीने विविध कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जात आहे. सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या उपक्रमाअंतर्गत रांका ज्वेलर्स चिंचवड व आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी नवरात्रीची पाचवी माळ रंग हिरवा, देवीचे रूप स्कंदमाता यांचे औचित्य साधून पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रात यशस्वीरित्या कार्य करणाऱ्या आजी व माजी नगरसेविकांना सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या सन्मानाने आशा रांका यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. आपले सण समारंभ म्हणजे स्त्री मनाचा जणू आरसाच असतो. स्त्रीमुळेच एखाद्या सणाला नवचैतन्य लाभते. आजची स्त्री फक्त घरातच नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील यशस्वीरित्या आपले स्थान निर्माण करू शकते, हे तिने तिच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्याने सिद्ध केलंय. नेहमीच समाजाच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या, समाजाच्या प्रगतीसाठी हातभार लावणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या नेहमीच इतर महिला वर्गासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. परंतु आज त्यांच्या स्वतःसाठी रांका ज्वेलर्सच्या वतीने त्यांच्या दालनात असलेले नवनवीन डिझाईनचे ब्रायडल कलेक्शनचे दागिने परिधान करून असे फोटोशूट करण्याची संधी रांका ज्वेलर्सच्या आशा रांका व आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी दिली. त्याबद्दल सर्व उपस्थित नगरसेविकांनी रांका ज्वेलर्स यांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
अ, खूपच छान वाटतं आहे आम्हाला आज आमंत्रित केलं आहे, कारण काय असतं माहिती आहे का, राजकारण म्हटलं की आम्ही लोकांचे सन्मान करत असतो, पण आमचा सन्मान आज रांका ज्वेलर्सनी केला आहे आणि इतकी सुंदर सुंदर युनिक डिझाईन्स आहेत ना, ती पाहून ती घालून इतकी सुंदर वाटतं आहे की सगळ्यांना आवडणारी आहेत ती डिझाईन्स. खूप मस्त वाटतं आहे. काय असतं माहिती का, प्रत्येक व्यक्तीला काही सन्मान किंवा थोडंसं पाठीला पुश केलं की हां तुम्ही करताय ते खूप छान करताय, त्याच्याबद्दल सन्मान केला जातो, तर खूप छान वाटतं, पुढे काही करायची उमेद असते, येते, म्हणून आज खूप छान वाटतंय आम्हाला.
खरं तर आज रांका ज्वेलर्स यांनी नवदुर्गा सन्मान इथं ठे ठेवलेला आहे आणि त्यांचं विवाराम ज्वेलरीचं उद्घाटन आहे आणि आम्हाला ह्या सगळ्या ज्वेलरी घालून आमचा सन्मान केला, आमचा आम्हाला नवदुर्गा हा सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
आज मी रांका ज्वेलर्सच्या ह्या दालनामध्ये उभी आहे आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आम्ही जेवढ्या कॉर्पोरेटर्स आहोत, म्हणजे नगरसेवका हा प्रत्येक वेळेला कुणा ना कुणा क्षेत्रातल्या वेगवेगळ्या महिलांचा सत्कार करत असतं, पण आमचा सत्कार होणं ही आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आशा रांकाजींनी जो आमचा सत्कार केला इथे नवदुर्गा म्हणून आणि रणरागिणी म्हणून, त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्व सर्वजणही आभारी आहोत. तर आम्ही अगदी नटून थटून सोन्याचे दागदागिने घालून इथे उभे आहोत. हा जो मान सन्मान त्यांनी दिला आहे त्याबद्दलही आम्ही त्यांचे सर्व धन्यवाद मानतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी, त्यांच्या पुढील नवीन कलेक्शनसाठी त्यांना आम्ही ऑल the best देतो.
आज या ठिकाणी रांका ज्वेलर्सने आम्हाला आमंत्रित केलं, पुरस्कार आमच्यासाठी जाहीर केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. आणि ह्या ठिकाणी आम्हाला हे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी पाहायला मिळाल्या. खरंच खूप सुंदर सुबक नक्षीकाम केलेलं मनमोहक अशा व्हरायटी डिझाईन आम्हाला या ठिकाणी हारांचे, बँगल्सचे, कानातले झुमक्यांचे प्रकार पाहायला मिळाले की जे नाविन्य आज बऱ्याच दुकानांनी आम्ही पाहतो, पण आम्हाला इथे वेगळं काहीतरी जाणवलं की नाही, खरंच खूपच सुंदर सेट आहेत हे. आणि हे सगळं पाहण्याचं आम्हाला जो आज आशा रांकाजींनी संधी दिली त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानते आणि आमचा सत्कार करतात त्याबद्दल रांका ज्वेलर्सचे पण मी मनापासून आभार मानते.
आज रांका ज्वेलर्सनी हा सुंदर एका कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आज नवरात्रीमधला पाचवा दिवस, रंग हिरवा, एकदम छान सवासणी, खूप सुंदर छान ज्वेलरी आणि महिलांचा सन्मान. एक राजकारणामध्ये महिला म्हणून काम करताना आम्ही अनेक महिलांचे अनेक स्तरावर आमच्याकडून आम्ही सन्मान केले जातात, पण कधी स्वतःचा सन्मान घेण्याची असा जास्त वेळ येत नाही. पण आवर्जून आजच्या दिवशी रांका ज्वेलर्सने ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, सन्मान दिला. मनापासून मी खूप खूप आभारी आहे आणि इथे बोलवल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आज मला इथे बोलवलं रांका ज्वेलर्सनी, त्यांचं पहिल्यांदा मी खूप आभार मानते आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छासुद्धा देते. जेव्हा डिझाईन बघतो आपण तर महिलांना म्हणजे सोनं म्हटलं की खूप अट्रॅक्शन असतं. बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतो, पण इथलं रांका ज्वेलर्सचा जे डिझाईन्स आहेत ते खूप अप्रतिम आहे. म्हणजे इतकं छान, प्रत्येक सेट प्रत्येक ह्याच्यामध्ये युनिक आहे, खूप सुंदर वाटलं आणि त्यांनी आम्हाला या इथे बोलवलं त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे.
मैं आशा रांका, रांका ज्वेलर्स चिंचवड की डायरेक्टर, आप सबको नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। आ, ये हमारा विवारम लाउंज है जो हमने आ, नया इनॉग्रेट किया है। ब्राइडल लाउंज है हमारा। इस जगह पे हम आ, रोज़ हर क्षेत्र की लेडीज़ को यहाँ इनवाइट कर रहे हैं, उनको फेलिसिटेट कर रहे हैं उनके अच्छे काम के लिए। तो आज हमारा ये फिफ्थ डे है। आज सब पॉलिटिकल लेडीज़ आई हुई है, कॉरपोरेटर्स है। बहुत अच्छा लग रहा है उनको यहाँ देख के कि आज लेडीज़ सब जगह पे है जहाँ पे किसी को कोई भी प्रॉब्लम है तो उनको सॉल्व करने के लिए एक लेडी टू लेडी बात करना बहुत इजी हो जाता है। तो हमारे इस लाउंज का एम भी ऐसा है कि हमें यहाँ जो भी लेडी आती है हमें उनको पैम्पर करना है। इसके लिए हमने उनके लिए मेकअप आर्टिस्ट रखा है, स्टाइलिस्ट रखी है, फोटोग्राफर्स रखा है। हम चाहते हैं कि हर लेडी उनके लाइफ की हर सेलिब्रेशन को ब्यूटीफुली सेलिब्रेट करे। हमारी यही इच्छा है कि हम उनको ज़्यादा में ज़्यादा पैम्पर करें।
अ, काय सांगाल तुम्ही, आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, ह्या ठिकाणी अ, राजकीय क्षेत्रातील जे नगरसेविका आहेत त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं जाते, त्यांचा सन्मान केला जातोय, काय वाटतंय, काय सांगाल?
अ, खूप आनंद होतो आहे मला अ, आपल्या महिलांना जे अ, इथं आहे राजकीय क्षेत्रातील अ, नगरसेविका, त्यांचा सन्मान करताना, because हे लोक जेवढं ज्या पद्धतीने अ, काम करता आहे त्यांना ॲप्रिशिएट करणं गरजेचं आहे. आणि त्यां त्यांची हौस अ, आम्ही जे म्हणजे त्यांनी जे हौस करतात आहे आणि आम्हाला जे दिसत आहे ते खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं आहे मला एकंदरीत त्यांना यांना सगळ्यांना खुश बघून.
तेजपालजी, ह्याच्या मागे काय कल्पना होती? आपण जर बघतो की अ, नऊ दिवस तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना या ठिकाणी आमंत्रित करून त्यांचा सन्मान करताय, यामागे तुमची काय कल्पना होती?
ॲक्च्युली महिला आहे तर अ, शृंगार आहे तर ज्वेलरी आहे. अ, आम्हाला असं नेहमी वाटायचं की आपण काहीतरी करायला पाहिजे. परत आम्ही पी सी एम सीमध्ये जे आम आमचं जे स्टोअर आहे and that is only successful because इथले जे महिला आहेत त्यांना आवडतं आमच्याकडे खरेदी करायला. तर कुठंतरी आम्हाला वाटतं की we should be respecting them, आम्ही त्यांचा सन्मान करायला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही विचार केला तर आम्ही फर्स्ट पहिल्या दिवशी आम्ही डॉक्टर्सना बोलवलं, सेकंड डे सेकंड डे आम्ही लॉयर्सला बोलवलं, काल पोलीस महिला होते आणि आज राजकीय क्षेत्रातील महिला आहे. तर एकंदरीत आमचा प्लॅन आहे पुढं पण असं चार दिवस आम्ही वेगवेगळ्या ग्रुपला बोलून त्यांना ऑनर करणार आहोत.
पिंपरी चिंचवड आणि परिसरातील अ, जे महिला नगरसेविका आहेत त्यांना ह्या ठिकाणी सन्मानित केले. जर आपण पाहिलं, नऊ दिवस विविध क्षेत्रातील महिलांना या ठिकाणी रांका ज्वेलर्सतर्फे सन्मानित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज महिला नगरसेविकांनी या ठिकाणी येऊन आपला आनंद व्यक्त केला. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.